कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही बातमी महत्त्वाची. खरीपातील कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान सरकारकडून देण्यात आलेलं आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती, खासगी बाजार समिती यांच्याकडे प्राप्त झालेल्या मागणीनुसार 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या खरीपातील हंगामामध्ये शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल दिले जाणार आहेत. जास्तीत जास्त 200 क्विंटलवर राज्य सरकारकडून अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागर, अत्यंत महत्त्वाची बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, खरीपातल्या कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान सरकारकडून देण्यात येणार असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील?
प्रति क्विंटल 350 रुपये दर देण्याची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. यापूर्वी देखील कांदा निर्यातीच्या संदर्भात आणि झालेला नुकसान यावरनं मोठं महाराष्ट्रात राजकारण झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने आता लोकसभा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी कांदा उत्पादकांना आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. ही घोषणावरून देखील राजकारण पुढे होण्याची शक्यता आहे, कारण की कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारच्या वतीने म्हणण्यात येत होतं की अधिक मदत केली जाईल, मात्र तितकीशी दिली नाही अशा स्वरूपाचा सूर देखील आता विरोधकांकडून उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खरे, आणि यावर कांदा उत्पादकांची नेमकी काय भूमिका आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.